जी छोटी छोटी पिल्लं आहेत ना, तर या पिल्लांवर संस्कार व्हावेत की बाबा नेमकं हे जे मोठे व्यक्ती होऊन गेलेत, फक्त त्यांना दोन फुलं घेऊन यायचे आणि वाहायचे इतपतच ते जयंती साजरी करण्याचं कारण नाहीये. तर त्यांनी जे काही केलं ते तुमच्या मनावर रुजवावं हे त्याच्या मागचं खरं कारण आहे. हे मोठे व्यक्ती तुम्हाला कळावे. आणि आता काय होतंय पिल्लांनो, मला तुमच्या सगळ्यांकडून प्रॉमिस हवंय एक. बघा, जेव्हा आपण तुम्ही आताही आजही जाल shivjayantiला, बरेचसे तरुण मुलं बघाल तुम्ही, तर ते मुलं काय करताय, अक्षरशः दारू पिऊन डान्स करताय. हे योग्य आहे का? हे आपल्यासाठी आपण दैवत मानतो त्यांना, म्हणजे शिवाजी महाराजांचं कार्य इतकं मोठं आहे, आपण त्याला त्यांना देवापेक्षाही जास्त मानतोय. आणि त्यांच्या रॅलीमध्ये किंवा त्यांच्या जयंतीसाठी, त्यांची असो इतर कोणत्याही महान व्यक्तीची जयंती असो, आपण दारू पिऊन डायरेक्ट धिंगाणाच घालतोय म्हणावं लागेल ना. डान्स करतोय म्हणजे काय करतोय? हे सेलिब्रेशन झालं का? हा आपला ही आपली महानता झाली का? किंवा त्यांच्यासाठी आपण जे काही बोलतो ते खरंच योग्य आहे का? तर बघा, त्यांनी एवढं काम केलं आपल्यासाठी, तर आपण काय केलं पाहिजे? त्यांच्या जयंत्या असेल, पुण्यतिथ्या असेल, साजऱ्या कराव्यात, परंतु त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी अगदी तुमच्यासारखे असताना मोठमोठाली स्वप्न पाहिली. आपण स्वप्न बघतो, मला टेडी बिअर बर्थडेला भेटेल का, मला आईस्क्रीम किंवा काय म्हणतात त्याला कॅडबरीचे पॉकेट्स भेटेल का. दहा बारा वर्षाचे असताना त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली होती. कशाची? की हे जे काही मुघल साम्राज्य आहे याला मी काय करेल, याचा नायनाट करून मी स्वतःचं राज्य उभे करेल माझ्या रयतेसाठी, माझ्या जनतेसाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आपण काय करतो, मला खेळायलाच वेळ नाही मॅडम, मला हेच करायचंय, मला गिफ्टच नाही भेटलं आणि माझे पप्पा असेच म्हटले, मला फक्त अभ्यासच कर म्हणतात. त्यांनी एवढ्या लहान वयात कितीतरी लढाया लढलेत ते. त्यांनी कुठलंही मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे या गोष्टी तर त्यांनी पकडल्याच नाही आपल्यासारख्या. तर मला हेच म्हणायचंय की आपण पण काहीतरी अशा जयंतींमधून काहीतरी संदेश घेतला पाहिजे की याचाही आपल्याला फायदा झाला पाहिजे की नाही बाबा मी पण काय करणार आहे, जसे शिवाजी महाराज असतील, आंबेडकर असतील, फुले असतील किंवा स्वामी विवेकानंद असतील, अब्दुल कलाम असतील, जे काही व्यक्ती तुम्हाला आवडतात किंवा तुम्ही त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करताय, त्यांचे विचार आपण घेऊया, त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करूया. खोटं बोलायचं नाही, कुठेही कुणा आई वडिलांचा आदर करायचा, टीचरचा सन्मान करायचा. हे लोक जे सांगतात ना, हे तुमचे दुश्मन असतात का? नाही, ते तुमच्या भल्यासाठी सांगतात. मीही तुम्हाला ओरडते, कशासाठी? कशासाठी ओरडते? की तुम्ही अभ्यास करावा. त्यातून माझा काही फायदा आहे का? फायदा कुणाचा आहे?
तुमचाच आहे. परंतु तुम्हाला रागही येतो, आम्ही मारतो, तुम्ही रुसतात, परंतु ते फक्त तुमच्या फायद्यासाठी. का? तर कारण तुम्ही लहान आहात, तुम्हाला कळत नाही. पण आम्हा आम्ही त्यातून गेलोय, तुम्ही अभ्यास केला म्हणजे तुमचा किती फायदा होईल, तुम्ही पुढे चालून काय करू शकता हे आम्हाला आज जाणवतंय. म्हणून आम्ही काय करतोय, तुमचे आई वडील असतील किंवा शाळेतले शिक्षक असतील किंवा आम्ही असू, फक्त एकच उद्देश असतो की तुम्ही चांगले घडावे. ठीक आहे. त्यामुळे काय करायचंय, यानंतर तुम्ही इथून पुढे आता सगळेच मोठे होणार आहात. कुणाचीही जयंती असेल, पुण्यतिथी असेल, तुम्ही अतिशय आदरपूर्वक साजरी कराल. ठीक आहे. म्हणजे तुम्ही तरुण होणार आहात, वीस बावीस वर्षाचे होणार आहात, किंवा कोणी तुम्हाला दिसल ड्रिंकिंग करतात, डान्स करतात, हे योग्य नाहीये. का मी हा मी हे सांगणार होते की हा बरेचसे मुलं आपल्या क्लासमधले भरपूर अभ्यास करतात आणि मार्कही त्यांना चांगले पडतात. फक्त मार्क मार्क करत राहू नका. या अभ्यासाच्या, या तुमच्या पुस्तकाच्या दुनियेच्या पलीकडे सुद्धा खूप काही आहे शिकायला, तेही शिकत चला. कधी कधी अवांतर गोष्टीचे पुस्तकं वाचा, कधी कधी अशा महान व्यक्तींची पुस्तके वाचा. फक्त पुस्तकात गुंतून राहू नका. आणि बऱ्याचदा काय होतं, म्हणजे तुमच्यापैकी कितीतरी जण असे आहेत की thirty out of twenty five पडले तरी नाराज, थर्टी पैकी ट्वेंटी नाईन पडले तरी नाराज. अरे मग तुम्ही खुश होणार कधी लाईफमध्ये? आता तर आता फक्त तुमची कॉम्पिटिशन मार्कांसोबत आहे. जेव्हा तुम्ही मोठे होता तर तेव्हा खूप संकट असतात, खूप प्रॉब्लेम असतात, मग तुम्ही कसं करणार आहे बरं? त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, फक्त अभ्यास करायचा मनापासून. चला, मी मनापासून अभ्यास केलाय, माझे शंभर टक्के दिले परफेक्ट, मला आता जे मार्क येतील ते येतील. आधीच टेन्शन घेतात, आउट ऑफ येतील का? नाही येणार. येतील का? नाही येणार. नाही आले तर अरे बाप रे बाप, एक मार्क कटला तर तुमचं असं जसं काही कोणीतरी आता तुम्हाला फासावर लटकवणार आहे. हे चुकीचं आहे बाळांनो. याचा परिणाम तुमच्या मेंदूवर होतो, मानसिकतेवर होतो, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे जे मार्क मिळाले त्यात समाधानी राहायचं. याचा अर्थ असा नाही की अभ्यास करायचा नाही. मी पहिल्यांदाच म्हटलं अभ्यास मनापासून करायचा आणि काय करायचं, तुमचे शंभर टक्के द्यायचे. परीक्षेच्या वेळेस होतात थोड्याफार सिली मिस्टेक होतात, सगळ्यांच्याच होतात, त्या होतात की नाही? मग त्याच्यावरून असं एवढं रडत बसणं, फुगणं, अरे बाप मला हा मार्क पडलाच नाही, तो पडलाच नाही, असं काही नसतं, बरोबर आहे? हा, आता माझा एक पुतण्या आहे, तो फक्त एकवीस वर्षाचा आहे. किती? हा, तसं खरं तर एकविसाव्या वर्षी माणूस एवढा कमवत नाही, पण त्याला नीटमध्ये खूप कमी मार्क पडले. मग तो त्याच्या पप्पांना म्हणाला, म्हणजे सरांच्या मोठ्या भावाला, त्यांना म्हणाला, पप्पा मला आता ना नको, मला नाही करायचं, रिपीट नाही करायचं. ते म्हटले का रे? म्हणजे मला इंटरेस्टच नाहीये त्यात. मग त्यांनीही त्याला दडपण दिलं नाही की बाबा नाही मी पैसे देतो तू कर. ते त्याला सहज म्हटले ठीक आहे, मग तुला काय करायचंय? तो म्हणे मला बिझनेस करायचा आहे.
आणि त्याने एकविसाव्या वर्षी बिझनेस स्टार्ट पण केला. आणि आशियामध्ये, मी इंडिया नाही म्हणत आहे, आशियाचं मॅगझिन जे असतं ना, आशियामध्ये तो त्याची कंपनी आहे त्याची, तर सेकंड लेवलला आता ते मॅगझिन पण आलंय आशियाचं, त्याचा सेकंड नंबर आलेला आहे त्यात. आणि तो हे आपले अमिताभ बच्चन असेल, टाटा बिर्ला असेल, जे काही मोठे व्यक्ती आहेत, अदानी असेल, त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट्स करतो. त्याची स्वतःची कंपनी त्यांनी स्थापन केली, त्याचा सीईओ बनला. त्याची बऱ्याचशा ॲड पण आहे माझ्याकडे, किंवा तुम्हाला कधी त्याचं गायडन्स लागलं तर मी त्याला इकडेही बोलवल. आणि एकविसाव्या वर्षी त्यांनी कोणती गाडी सर?
जॅगवार.
हां, ती गाडीही बुक केली. त्याच्या आधी तर मर्सिडीज घेतलंय, दोन फॉर्च्युनर घेतली वाटतं, आणि आता ती गाडी पण बुक केली आहे. तुषार सर आहे ना, त्यांचे फ्रेंड आहेत, ते चांगले फ्रेंड आहेत तुषार सरांचे. म्हणजे मला असं म्हणायचं, मार्कावरच काही नसतं बाबा. जर तुम्हाला तुम्ही योग्य दिशा मिळाली आणि तुम्ही ठरवलं, फक्त मार्कांना पकडून जगायचं नाही, त्याचं टेन्शन घेत बसायचं नाही. ठीक आहे, आता कमी पडले ना, पुढच्या वेळेस मी चांगलं काहीतरी करेल. किंवा तुमच्यामध्ये ज्या स्किल आहेत त्या स्किलला काय करायचं, डेव्हलप करायचं, त्याच्यासाठी पण वेळ द्यायचा. फक्त अभ्यास अभ्यास करत बसायचं का नाही. कदाचित कुणाला ड्रॉइंग आवडते, कदाचित कुणी सॉन्ग छान म्हणतं, कुणी डान्स छान करतं, तर त्या स्किल सुद्धा काय करायचे आहे, तुम्ही जपून ठेवायचे आहे. एवढंच सांगेल आणि thank you so much.